जरांगेंना आता पब्लिसिटी महत्त्वाची वाटते. जरांगेंचा भंपकपणा आम्ही उघड करणार, असं प्रवीण दरेकर म्हटले.
बोललेच का? नाही दम निघायचा. लयच उताळे, लय उताळे. जातीपेक्षा पक्षाला मोठं मानणारे, नेत्याला मोठं मानणारे, लयच उताळे. दमच नाही निघायचं. जातीचं किती वाटोळं होतं आहे, काय होणार आहे, किती जातीचं चांगलं झालं पाहिजे, ध्येनच नाही याच्यावर. नेत्याचं किती चांगलं झालं पाहिजे याच्यावरच ध्येन आहे. भंपकपणा म्हणजे त्या मुलीच्या डोळ्यातल्या पाण्याला भंकपणा म्हणा लागले का तुम्ही? काय माजूर येत राव तुम्ही. लेकीबाळीचा सुद्धा प्रश्न कळाना. किती अंगात मस्ती, सत्तेची माजुरापणा असावा बरं. हां, किती माजुरापणा असला पाहिजे. म्हणजे त्या मुलीच्या डोळ्यातल्या, त्या विद्यार्थिनीच्या लेकराच्या डोळ्यातल्या आसरूला तू भक्कम मग काय भंपकपणा म्हणायला लागला. म्हणजे तो अपमान करायला लागला मराठ्याच्या जातीचा. वा रे ज्येष्ठ नेता, किती काय बोलावं आपण, काय करावं, काय लेकराचे डोळ्यात अश्रू येतं, कशासाठी येतं? त्या योजनेमुळं मी काय म्हणलो, कालची प्रेस काढून बघत जाणार बाबा, आधी काय बोललो ते ऐका जा दरेकर. तर कसं झालं ते घसरगुंडीहून घसरून पाडून खेळ झाला तो असाध्या. हे ध्येन एकच फक्त भाजप आणि देवेंद्र फडणवीस एवढंच. अरे दादा, काय म्हणलो आम्ही, पुरं ऐकत जा. त्या योजना चांगली आहे हे सुद्धा शब्द वापरलेला आहे मी, पण ती आत्ता नव्हती पाहिजे. आता पोरांचे ॲडमिशन आहेत मराठ्यासह सगळ्या जाती धर्माच्या लेकराचे.